नमस्कार मित्रांनो, भाजपला आता घरचाच आहेर मिळायला लागलाय. हा दोष कोणाचा यावर आज चर्चा. भाजपने अनेकांना पवित्र करून घेतलं. या निवडणुकीतील सर्वात महत्त्वाचा विषय किंवा मुद्दा हा या वॉशिंग मशीनचाच आहे. इंडियन एक्सप्रेस सारख्या दैनिकांनी सुद्धा पंचवीस पैकी तेवीस लोक अशी बाजूला काढली की जे भ्रष्ट आहेत म्हणून भाजपचा आरोप होता, किंबहुना भाजपनेच त्यांच्या विरुद्ध रान उठवलं होतं. ईडी, इन्कम टॅक्स किंवा सीबीआय त्यांच्या मागे लागली होती. अगदी पंतप्रधानांनी काही जणांचा उल्लेख केला होता, भ्रष्टाचारी म्हणून उल्लेख केला होता. ते यानं त्या कारणाने राजकारणाशी सुद्धा संबंधित होते आणि भाजपची डोकेदुखी होते. भाजपला ते डोईजोड होत होते. भाजपांच्या उद्दिष्टांना पूर्ण करण्यासाठी म्हणून त्यांना नामोहरम करणं गरजेचं होतं आणि चौकशीच्या फेऱ्यात त्यांना अडकवलं होतं. आता C B I, E D, income tax या सर्व केंद्र शासनाच्या ज्या काही यंत्रणा आहेत त्यात सत्ताधारी पक्षाचं ऐकतच नसतील असं काही कोणी भविष्य सांगू शकत नाही. तर्कशास्त्राप्रमाणे शासनाची इच्छा होती म्हणूनच या धाडी पडत होत्या किंवा कार्यवाही होत होती, परंतु नंतर कुठेतरी माशी शिंकली. ज्यांच्या विरुद्ध कार्यवाही झाली त्यांनी किंवा भाजपनी त्यांच्यावर दोरे टाकले, जाळं फेकलं आणि मासे गळाला लागले. आणि त्यानंतर अचानकपणे या पंचवीस पैकी तेवीस लोकांच्या विरुद्धची कार्यवाही थंडावली, थंड बॉक्समध्ये पडली किंवा पूर्णपणे संपुष्टात आली. काहींना क्लीन चिट मिळाली, काहींची दोषारोपपत्र दाखल झाली परंतु तिथे केस चालत नाही, काहींचा तपास चालू आहे परंतु प्रगती होत नाही. थोडक्यात त्यांना दिलासा मिळाला. हा जो दिलासा घोटाळा होता त्याचा उल्लेख अनेकांनी अनेक वेळा केलाय. त्यामुळे विरोधकांच्या आक्षेपाला जोर मिळेल अशा पद्धतीने आता प्रसार माध्यमं, नियतकालिकं सुद्धा किंवा विश्वसनीय नियतकालिकं सुद्धा बोलू लागली आहेत.
आणि त्याच्यात भर पडली ती काल गजानन कीर्तिकर सारख्या माणसांनी जी मुलाखत दिली ती. अर्थात गजानन कीर्तिकर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, भाऊ या नावाने प्रसिद्ध असलेले, स्थानीय लोकाधिकार समितीशी संलग्न असलेले, म्हणजे शिवसेनेच्या समाजसेवा विंगशी किंवा विभागाशी जोडले गेलेले, एक वेगळं व्यक्तिमत्व, ज्यांच्याबद्दल आदर आहे असं व्यक्तिमत्व. म्हणजे शिवसेना नेत्यात सुद्धा दोन भाग होते. ॲग्रेसिव्ह नेते जे नारायण राणे, छगन भुजबळ, दत्ताजी साळवी यांच्यासारखे काही नेते होते. हा इतिहास आहे. आणि काही नेते मग सुधीर जोशी असतील, गजानन कीर्तिकर असतील, ही लोक स्थानीय लोकाधिकार समिती असेल किंवा कामगार यंत्रणा असेल, उच्च पदस्थ लोकांच्या संघटना असतील, केंद्र शासनाच्या आस्थापनेच्या संघटना असतील, त्यांना वाहून घेतलेली लोक. हे गजाभाऊ कीर्तिकर मधल्या काळात शिंदे गटाबरोबर गेले. कशासाठी गेले त्यांना माहिती. त्यांच्यावर कोणी खोक्याचा आरोप करणार नाही, कारण तसं ते व्यक्तिमत्व नाही. परंतु कुठल्या तरी अडचणींना किंवा कुठल्या तरी दबावाला घाबरून ते सुरुवातीच्या काळात उद्धव ठाकरेंसोबत होते, तरी सुद्धा मूळ शिवसेना सोडून फुटीर शिवसेनेकडे किंवा शिंदे गटाकडे खेचले गेले. नाईलाज असेल. त्यांचा मुलगा मात्र शिवसेनेतच राहिला, त्याला तिकीट मिळणार अशी वाच्यता झाली आणि त्याच दरम्यान त्यांच्या मागे सुद्धा ईडीचा ससेमिरा लागला. आता गजानन कीर्तिकर कात्रीत सापडले. शिंदे गटाचा जो उमेदवार येईल त्याचा प्रचार करायचा की आपल्या मुलाचा प्रचार करायचा, असा यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. त्यांनी सरसकटपणे सांगून टाकलं की जिथे प्रश्न हा तत्वाचा येईल, पक्षनिष्ठेचा येईल, तिथे मी पक्षासोबत असेन, म्हणजे शिंदे गटासोबत असेन, म्हणजे शिंदे गटाचा जो कोण उमेदवार लोकसभेसाठी असेल त्याच्या बाजूनी आणि वेळ प्रसंगी माझ्या मुलाच्या विरुद्ध सुद्धा मी प्रचार करेन. इतकं स्पष्टीकरण करून ते थांबले नाहीत, तर पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना ते पुढे असंही म्हणाले की मुलगा माझा निर्दोष कसा आहे, ईडीची चौकशी कशी चुकीची आहे. आणि नंतर बोलता बोलता ते बोलून गेले, नसंदिग्धपणे बोलून गेले, स्पष्टपणे बोलून गेले की भाजपला आता ईडीच्या कार्यवाहींची गरज नाही. तुमचा चारशे प्लसचं उद्दिष्ट जर सफल होत असेल तुमचा विजय जर नक्की असेल तर आता ईडीच्या कार्यवाही थांबवा. या बाबीकडे किती लोकांचं लक्ष गेलं माहिती नाही, परंतु याचा अर्थ वेगळा निघू शकतो आणि तो महत्त्वाचा आहे. यालाच घरचा आहेर म्हणता येईल. एक तर भाजपच्या उमेदवारांना किंवा भाजपने मान्यता दिलेल्या उमेदवाराला किंवा शिंदे गटाच्या उमेदवाराला गजानन कीर्तिकर उर्फ भाऊ पाठिंबा देण्याचं ठरवतात, तसा शब्दही प्रसारमाध्यमांवर देतात, आपल्या मुलाविरुद्ध प्रचार करण्याचं आणाभाका घेतात. पण त्याच वेळेला भाजपने ह्या यंत्रणेचा वापर मर्यादित करावा, भाजपने आता आणखीन धाडी टाकत बसू नये, ज्यांना वाकवायचं आहे त्यांना वाकवून झालेलं आहे, बरेचसे नेते आपल्याकडे आलेले आहेत, आपल्या विजयाची खात्री झालेली आहे, त्यामुळे आता यापुढे E D, C B I, income tax सारख्या यंत्रणेची गरज राहिलेली नाही. त्यामुळे लोकांच्या मनात प्रक्षोभ निर्माण झालेला आहे, लोकभावना ही या ईडीच्या विरुद्ध आहे. अशा प्रकारची अशा आशयाची विधानं करणं म्हणजे भाजपला घरचा आहेर देणं, भाजपला आरसा दाखवणं. थोडक्यात भाजप किंवा केंद्रीय यंत्रणा किंवा भारत सरकार हे स्वार्थासाठी, राजकारणासाठी, विरोधकांना नमवण्यासाठी, विरोधक आपल्याकडे यावेत म्हणून, विरोधांना आकृष्ट करण्यासाठी, घाबरवण्यासाठी ईडीचा वापर करत होती, केंद्रीय तपास यंत्रणांचा वापर करत होती. हे यामुळे अधोरेखित होत आहे. गजाभाऊ कीर्तिकरांची विश्वासार्हता विचारात घेता, त्यांचं ज्येष्ठत्व विचारात घेता, ते उगाच असं बोलतील असं सांगता येणार नाही, असं कोण बोलणार नाही. गजा कीर्तिकर म्हणजे संजय राऊत नाहीत, गजा कीर्तिकर म्हणजे जरांगे पाटील नाहीत आणि गजा कीर्तिकर म्हणजे मोठा तत्वज्ञानी अंधारे बाई सुद्धा नाही. गजा कीर्तिकर बोलतात किंवा गजाभाऊ कीर्तिकर असं बोलतात तेव्हा त्याला नक्कीच अर्थ आहे आणि ते विधान दुर्लक्षित करता येण्यासारखं नाही. आता याचा फायदा शिवसेना कशी घेते, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट कसा घेतोय, विरोधक कसे घेतायत, त्याचं भांडवल किती केलं जातंय, हा पूर्णपणे राजकारणाचा किंवा वेगळा भाग राहील, ज्याच्या त्याच्या आकलन शक्तीचा भाग राहील. परंतु माझ्या दृष्टीने गजानन कीर्तिकर सारखा ज्येष्ठ नेता जेव्हा भाजपला असं सांगतोय, सल्ला देतोय, जाहीरपणे बोलतोय की मी भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करीन किंवा भाजप आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करीन, मी भाजपच्या सोबत आहे, मी इंडिया आघाडीला विरोध करीन, जरी तिथे माझा मुलगा उमेदवार असेल तरी त्याच्या विरुद्ध प्रचार करीन. पण त्याच वेळी त्याच मुलाखतीमध्ये ते सांगतायत की ईडीच्या धाडी आवश्यक नव्हत्या, अनावश्यक होत्या किंवा आता त्या थांबवणं गरजेचं आहे, आपला उद्देश सफल झाला आहे. तेव्हा या विधानाचा कॉग्निजन्स घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात भाजप याला बातमीच म्हणणार नाही. ही बातमी म्हणून किंवा हे विधान भांडवल म्हणून पत्रकार उचलतील याच्याबद्दल शंका आहे, प्रसारमाध्यमं उचलतील याच्याबद्दल सुद्धा शंका आहे. संजय राऊत सारखे किंवा अंधारेबाईंसारखे, अगदी उद्धवजी ठाकरे साहेबांसारखे किंवा आदित्य साहेब ठाकरे यांच्यासारखी लोकंसुद्धा याला फार महत्त्व देतील असं नाही, परंतु महत्त्व देण्यासारखी ही महत्त्वाची गोष्ट आहे. भाजपला हा जो आहेर मिळालाय तो भाजपचे अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते सुद्धा खाजगी दबक्या आवाजात म्हणत आहेत. भाजपने या दोन चुका जरी केल्या नसत्या, मोदी सरकारने किंवा खुद्द मोदींनी किंवा अमित शहानी या दोन चुका केल्या नसत्या किंवा जर या दोन चुका दिसल्या नसत्या तर आज भाजपची अवस्था खूप चांगली असती, वेगळी असती. चूक नंबर एक म्हणजे या तपासी यंत्रणाचा वापर विरोधकांसाठी करणं, विरोधकांना आपल्याकडे घेतल्यानंतर त्यांच्या चौकशा थांबवणं आणि आपल्यातले जे भ्रष्ट आहेत त्यांच्याविरुद्ध चौकशा न करणं, सुरू न करणं किंवा त्या फाईल दाबून ठेवणं. हा आक्षेप जनमानसातून येतोय. लोकांपर्यंत याबद्दल प्रचंड नाराजी आहे आणि ते अनेक सर्वेमध्ये आले. दुसरं, विरोधी पक्षांची सरकार पाडण्यासाठी त्यांना त्यांची नाक दाबणं, त्यांना निधी कमी देणं, त्या राज्यातील विकास कामं खंडित करणं, स्थगित करणं किंवा त्या राज्यातलं सरकार कोसळवणं आणि भाजपच्या मदतीने नवीन सरकार आणणं. या दुसऱ्या हरकतीमध्ये विरोधी पक्षाचे पक्ष फोडणं, गट फोडणं आणि निवडणूक आयोगाचा मदत घेऊन त्या पक्षाला जो फुटीर गट आहे त्याला राजकीय मान्यता देणं, राजकीय पाठबळ देणं, त्यांच्याशी युती करणं आणि त्यांच्या लोकांना सोबत घेऊन पवित्र करून भाजपचे उमेदवार कसे निवडून येतील याचा विचार करणं. म्हणजे राजकीय हेतूने प्रेरित होऊन तपास यंत्रणांचा वापर करणं आणि राजकीय हेतूने प्रेरित होऊन विरोधी सरकार पाडणं ह्या दोन मोठ्या चुका भाजपच्या झाल्यात असं जनमानसातून येतंय. टीकाकार बोलतायत, विरोधी पक्षवाले बोलतायत आणि या संपूर्ण निवडणुकीचा गाभा हा हा राहणार आहे.
मग त्या आधारे पुढे असं म्हटलं जातंय की भाजपला संविधान नकोय, भाजपला संविधान बदलायचं आहे, भाजपला मूलभूत हक्क काढून घ्यायचे आहेत, भाजपला विरोधी पक्षच नकोय, भाजपची आसुरी महत्वाकांक्षा आहे. परंतु ह्या दोन चुका जर केल्या नसत्या तर आजची परिस्थिती नरेंद्र मोदी हा विकास पुरुष ठरला असता, नरेंद्र मोदींची विकास कामे लोकांनी लक्षात ठेवली असती. कदाचित राम जन्मभूमी हा जो मुद्दा फक्त दोन टक्के महत्त्वाचा मानला गेलाय सर्वेमध्ये, किंवा हिंदुत्वाचा विचार जो चार टक्के मारला गेलाय, म्हणजे संपूर्ण इलेक्शनच्या राजकारणात किंवा संपूर्ण प्रचार यंत्रणामध्ये जे दोन मुद्दे महत्त्वाचे ठरणार होते असं भाजपला वाटत होतं, त्यामधला एक तर राम जन्मभूमी, राम मंदिराचा पुनर्विकास, पुनर्निर्माण, आणि दुसरं म्हणजे हिंदुत्वाकडची वाटचाल. ते विषय आता मागे पडलेत आणि त्याऐवजी किंवा मोदींनी केलेला स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक, किंवा मोदींनी केलेले विकासाची कामं, विश्वगुरू म्हणून मोदींचं चाललेला बोलबाला, हे सगळे विषय मागे पडलेत आणि त्याऐवजी ह्या संपूर्ण लोकसभा निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीस साली जे दोन हजार एकोणीस साली नव्हतं ते म्हणजे भाजपकडे अनेक विरोधी पक्षातले नेते येऊन सुद्धा भाजप बॅकफुटवर जाते, भाजपला टीकेला सामोरं जावं लागतंय. भाजपचा हा आसुरी आनंद विरोधाभास निर्माण करणारा आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही भाजपला नक्कीच सोपी नाही. भाजपचे किती चाणक्य चारशे प्लसच्या गोष्टी करत असतील तरी ती एन डी ए आघाडीचे सुद्धा चारशे प्लस होण्याची शक्यता कमी आहे. अनेक सर्वे असं म्हणतात की भाजप तीनशेच्या आसपास राहील. एक सर्वे तर असा आलाय की हे सगळे महत्वाचे मुद्दे जे भाजपच्या फायद्याचे होते ते मागे पडलेत आणि भाजपच्या विरुद्धचे मुद्दे लोकांना आता महत्वाचे वाटायला लागलेत, ज्यामध्ये महागाई आहे, ज्यामध्ये चलन फुगवटा आहे, ज्यामध्ये भारताचा विकास दर आहे, ज्यामध्ये भारताची प्रगती आहे, ज्यामध्ये आत्ता जे दोन मुद्दे सांगितले ते मुद्दे म्हणजे भाजपची आसुरी महत्वाकांक्षा हा एक महत्वाचा मुद्दा आलाय. त्यामुळे भाजपला आता नाके नऊ येत आहेत. भाजपकडे इतके चाणक्य असून सुद्धा, इतके वक्ते असून सुद्धा मोदींना वेळोवेळी महाराष्ट्रात यावं लागतंय. दक्षिण भारताची स्थिती फारशी चांगली नाहीये.
उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा भाजप एक हाती येईलच असं सांगता येत नाही. पंजाब विरुद्ध आहे, तिकडे आसाम मणिपूरमध्ये भाजपची अवस्था दयनीय आहे. अनेक ठिकाणी भाजपने उमेदवार उभे केलेले नाहीत. अशा परिस्थितीत भाजप चारशे प्लसचा जो नारा करत आहे तो फसवा आहे असं आधारभूत विश्लेषण अनेक विश्लेषक आता करू लागले आहेत. अनेक सर्वेमधून येत आहे. तामिळनाडू, आंध्र प्रदेशमध्ये भाजपची आजची स्थिती काय आहे याचा जर विचार केला तर महाराष्ट्र आणि राजस्थान आणि गुजरात यांच्या जीवावर भाजप चारशे प्लस होऊ शकत नाही. त्यामुळे आजचा जो मुद्दा आहे की गजाभाऊ कीर्तिकरांनी जो घरचा आहेर दिलाय त्याच्यात कुठेतरी वास्तविकता आहे. खरं तेच ते बोलले आणि त्यांची विश्वासार्हता लक्षात घेता, त्यांची ज्येष्ठता लक्षात घेता हा मुद्दा आता प्रचारातला एक महत्त्वाचा मुद्दा होऊ शकतो. आज आपण इथेच थांबूया. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय याच्या कॉमेंट्स करा. सभ्य भाषेमध्ये एक चर्चा चांगली व्हावी म्हणून तुमची विरोधी मतं असतील तर ती सुद्धा मांडायला काहीच हरकत नाही. कोणतीही कॉमेंट्स डिलीट केली जाणार नाही, परंतु विषयाला धरून जर कॉमेंट्स असेल आणि ती सभ्य भाषेत असेल तर नक्कीच तिचा आदर केला जाईल, स्वागत केलं जाईल. अगदी ती कॉमेंट्स या व्हिडिओच्या बाजूने असावी, या मताशी तुम्ही सहमत असला पाहिजेत असं नाही, कारण बघणारा प्रत्येकजण शिवसैनिकच असेल असं नाही. किंबहुना भाजपच्या डोळ्यात, भाजप प्रेमींच्या डोळ्यात, नमो नमो करणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालावं म्हणून अशा प्रकारचे व्हिडिओ होत आहेत. टीव्हीवर योग्य प्रकारे वृत्त सादर होत नाही आहेत. अनेक चॅनल अंकित झालेली आहेत म्हणून स्वतंत्रपणे हे विश्लेषण चालू आहे. जसं इतर माध्यमांवर सुद्धा अनेक विश्लेषक आता मोदी विरोधी वस्तुस्थिती सांगू लागले आहेत, त्याप्रमाणे काही ज्या चांगल्या गोष्टी आहेत मोदींच्या, मोदी सरकारच्या, भाजपच्या, त्यांच्या संघटनात्मक गुणाच्या, त्याबद्दल चांगलं बोलूनही त्यांच्या चुका दाखवण्यासाठी किंवा आजची वस्तुस्थिती काय आहे ही निरपेक्षपणे, निस्वार्थीपणे आणि दोन्ही बाजू विचारात घेऊन मांडली जावी या उद्देशाने हे व्हिडिओ केले जातात. त्यामुळे आपल्या कॉमेंट्स अत्यंत स्वागतार्ह आहेत. विलास नाईक हे चॅनल सबस्क्राईब करा, त्याचा प्रसार करा. चांगले व्ह्यूअर्स वाढवले वाढले तर त्याचा फायदा अनेक उत्तमोत्तम विषय हाताळण्यासाठी होऊ शकतो. एवढीच विनंती. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.